नमस्कार, मी मुक्ता, मुक्ता किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवित आहे वाळलेल्या खोबऱ्याची चिक्की. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी खोबरं, पाऊण वाटी साखर, दोन चमचे मिल्क पावडर आणि सुगंध येण्यासाठी विलायचीचं पावडर आहे. आता आपल्याला जे खोबरं आहे त्याचे अगदी असे पतले लेअर करून घ्यायचे आहेत. खूप छान असे पतले पतले कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. त्याऐवजी तुम्ही खिसून पण घेऊ शकता आणि खोबऱ्याऐवजी ओलं नारळसुद्धा वापरू शकता. तर मी कढईमध्ये आता साखर टाकून घेत आहे. पाऊण वाटी साखर आहे, त्यासाठी आपल्याला अर्धी वाटी पाणी लागणार आहे. तर ह्याचा पाक काय आपल्याला दोन तारी वगैरे काही करायचा नाही आहे. साखर विरघळजेपर्यंतच आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे विलायचीचं पावडर. विलायचीचं पावडर त्यानंतर तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा वापरू शकतो. फक्त आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे आणि आता लगेचच आपल्याला खोबऱ्याचे काप जे आहेत ते टाकायचे आहेत. खोबऱ्याचे टाक लगेचच टाकल्यामुळे काय होईल, ते शिजल्या जातील आणि मऊ पडतील आणि त्याच्या जे साखरेचा जे गोडवा आहे ते खोबऱ्याला लागेल. त्यामुळे आपल्याला लगेचच टाकायचं आहे आणि झाकून ठेवून असं मस्त दहा मिनटं मंद आचेवर आपल्याला शिजून घ्यायचं आहे. अधूनमधून आपल्याला उघडून बघायचं आहे की कढईला चिटकलं वगैरे नाही तर ना. आणि त्यानंतर आता आपल्याला उघडून बघल्याच्या नंतर असं आपल्याला काही चिटकलेलं नाही आहे, त्याच्यामध्ये चासणी आहे. मस्त असं बबल्स येत आहेत. असं रटरट आवाज आला की आपल्याला त्याच्यामध्ये मिल्क पावडर घालायचा आहे. मिल्क पावडरच्या ऐवजी तुम्ही नारळाचा किससुद्धा टाकू शकतो, असे अगदी बारीक असणारा. त्यामुळे काय होईल, चिक्की जे आहे ते घट्ट होईल. आणि मिल्क पावडर जर टाकलं तर त्याला चव आहे ते खव्यासारखी लागेल. त्यामुळे मी मिल्क पावडरचा वापर केलेला आहे. छोटं दहा रुपयावालं पाकीटसुद्धा भेटते, त्यामुळे छोटं वापरले तरी चालेल मिल्क पावडरचं. माझं जे आहे ते असं मी परतून घेत आहे. बॅटर तयार झालेलं आहे. आता थोड्या वेळ मी झाकून ठेवणार आहे अजून. आणि त्यानंतर असं मस्त तयार झालेलं आहे. त्यामुळे आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही एका पेपरला किंवा पोळीपाट प्लेटाला तूप किंवा तेल लावून घेऊ शकतो. आता मी इथं तूप लावून घेणार आहे पोळीपाटावर. माझा पोळीपाट जे आहे संगमरवरचा असल्यामुळे ते नि निघायला जे आहे सोपं जाईल. त्यामुळे आता मी तुपाचा वापर करणार आहे. तेल जर लावलं तर अगदी सहज निघून जाईल. मी जर ह्याच्यामध्ये चिक्कीमध्ये तुपाचा वापर केला नव्हता, त्यामुळे मी तूप वापरत आहे. आणि आपल्याला काढून घेऊन दोन ते तीन तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे थंड होण्यासाठी. त्यानंतर आपण ह्याच्या काप करून घेणार आहोत. मी माझं बॅटर जे आहे ते काढून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून सांगा की कशी झाली माझी चिक्की ते. आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा ह्या संक्रांतीला, तुम्हाला पण नक्की आवडेल अशी ही स्वीट रेसिपी आहे.
अगदी ठिसूळ होणारी, ह्याच्यामध्ये मिल्क पावडर असल्यामुळं अगदी ठिसूळ होते. तुम्हाला ह्याच्यामध्ये बेकिंग सोडा जर टाकायचा असेल तर ते पण तुम्ही बेकिंग पावडर तर ते पण तुम्ही ॲड करू शकता. मस्त असं आता आता थंड झालेले आहे आणि अजिबात हाताला चिटकत नाही आहे. तर हे जे आहे अगदी सळकुण्या निघून गेलेलं आहे. शिजण्यामध्ये छान असं जास्त मस्त आलं ना तर लगेचच निघून येईल. अगदी त्याला हातसुद्धा लावायची आपल्याला गरज पडली नाही. मस्त असे निघून आलेले आहे. आता ह्याचे काय काप काय असे एकदम सरळ होणार नाहीत, थोडेसे असे वाकडे वाकडे होतील, पण काय हरकत नाही. मी आता चाकूच्या सहाय्यानं त्याचे काप करून घेणार आहे आणि एका डिशमध्ये काढून घेणार आहे. ही जे चिक्की आहे ते महिनाभर टिकेल, दोन महिने पण टिकेल, पण आपल्याकडं पाच मिनिटातच फिनिश होऊन जाईल. तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा. ह्या संक्रांतीला काहीतरी गोडधोड म्हणून मी बनवलेली आहे. मस्त असे काप पण चौकोनी होत आहेत, एवढे काय असे वाकडे तिकडे झालेले नाही आहेत. जे काप असल्यामुळे काय होईल, ह्याला चौकोनी आकार येणार नाही. तुम्ही जर ह्याचा किस जर करून घेतला तर नक्कीच चौकोनी बनून तयार होतील. मी एका ट्रेमध्ये काढून घेणार आहे. याला डब्यामध्ये भरून जर ठेवलं एअर पॅक तर महिनाभर टिकेल अशी ही चिक्की बनून तयार आहे. अगदी खूप खुसखुशीत झालेली आहे, अगदी अशी कटकन.